नमस्कार, स्वागत आहे आपलं आजच्या व्हिडिओमध्ये. अतिशय महत्त्वाच्या 10 स्मार्ट किचन टिप्स आपण आज बघणार आहोत. नंबर 1, पुरी बनवताना बऱ्याच जणांची तक्रार असते की पुरी फुलत नाही. आपली पुरी छान टम्म फुगून खुसखुशीत व्हायची असेल तर पुरीचे पीठ भिजवताना त्यामध्ये 2 टेबलस्पून मैदा, 2 टेबलस्पून रवा आणि 1 टेबलस्पून तेल घालून मिक्स घट्ट करून अगदी घट्ट पीठ मळावे. म्हणजे पुरी लाटताना त्याचा शेप बिघडत नाही आणि पुरीसुद्धा छान फुलते. नंबर 2, पावभाजीची भाजी आपण रेस्टॉरंटमध्ये पावभाजी ऑर्डर करतो त्या भाजीचा रंग खूप छान असा लालसर असतो. आपण घरी तशीच भाजी बनवू शकतो आणि तसंच सेम रंग येण्यासाठी भाजी बनवताना त्यामध्ये थोडेसे बीटरूट उकडून त्याचा लगदा करून घालू शकतो. त्यामुळे भाजीला चांगला रंग येतो आणि टेस्टसुद्धा चेंज होत नाही. नंबर 3, दहीवडा अगदी छान बनवण्यासाठी आपण उडीद डाळ भिजवून वाटून घेतो व त्याचे वडे बनवतो, पण त्यामुळे वडे हलके होत नाहीत आणि आतमध्ये थोडेसे घट्टसर राहतात. वडे छान बनवण्यासाठी डाळ वाटल्यावर त्यामध्ये एक उकडलेला बटाटा किसून घालून चांगले फेटून घ्यावे. साबुदाणा खीर बनवताना आपण साबुदाणा भिजवून मग दुधात घालतो. अगोदर दूध गरम करून घ्या. एका जाडबुडाच्या कढईत आतून थोडेसे तूप लावून त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा परतून घेऊन मग त्यामध्ये उकडलेले दूध घालून उकळी आणा. एकदा का उकळी आली की साखर घालून परत एक उकळी आणा. खीर अगदी मस्त होईल. तर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. नंबर 5, आपण इडलीचे पीठ तयार झाले की त्यापासून इडली, डोसा, उत्तप्पा बनवतो. मग पीठ उरले की आपण तसेच फ्रीजमध्ये ठेवतो. मग ते थोडे आंबूस होते तेव्हा त्यामध्ये नारळाचे ताजे दूध घालून मिक्स करा. डोसा अगदी मस्त होतात. नंबर 6, राजमा पंजाबी स्टाईल करताना राजमा बनवताना त्यामध्ये एक उकडलेला बटाटा सोलून किसून घालावा. त्यामुळे राजमा मसाल्याला छान टेस्ट येते आणि ग्रेव्हीसुद्धा घट्टसर होते.
नंबर 7, तांदळाची खीर बनवताना तांदळाची खीर बनवतेवेळी त्यामध्ये थोडा रवा भाजून घाला, छान घट्ट होते आणि टेस्टसुद्धा छान येते. नंबर 8, कोशिंबिरीमध्ये दही घातल्यावर थोडा वेळाने ती पातळ होते. कोशिंबीरमध्ये दही घातल्यावर ती पातळ होते तेव्हा संध्याकाळपर्यंत राहत नाही. तर कोशिंबीर बनवताना दही अगोदरच एका कापडात थोडा वेळ बांधून लटकवून ठेवा, म्हणजेच त्याचा चक्का तयार करून घ्या, म्हणजे दह्यामधील जास्तीचं पाणी आहे ते सुद्धा निघून जाईल. नंबर 10, कॉफी बनवताना आपण जायफळ वापरतो. कॉफी बनवताना आपण जायफळ वापरतो, पण प्रत्येक वेळेस जायफळ उगाळत बसण्यापेक्षा तेव्हा आपला वेळसुद्धा वाया जातो. तेव्हा जेव्हा आपण कॉफी पावडर आणतो तेव्हाच त्यामध्ये जायफळ पावडर बनवून मिक्स करून ठेवा. नंबर 10, आपण मुळा किसतो आणि त्याचे पाणी उरलेलं जे असतं ते फेकून देतो. मुळा किसून झाल्यावर त्याचं जे पाणी सुटतं ते पाणी फेकून न देता ते आमटीमध्ये वापरले तर आमटीलासुद्धा छान चव येते आणि मुळ्याचे सुटलेले पाणी गुणकारीसुद्धा असते. तर आजच्या ह्या आपल्या 10 महत्त्वाच्या खूप छान अशा टिप्स कशा वाटल्या नक्कीच कमेंट्सद्वारे कळवा आणि लाईक करा आजच्या व्हिडिओला. सोबतच नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.